रोज चालणार आहे आता हे तुमचं काम?
अरे काम झाली जाऊ ना, थांब ना, एवढी काय गडबड आहे मागं?
आता किती वाजले?
बाजू दे किती वेळ ते समजून नाही राहिलं तर शॉपिंगच्या चक्करमध्ये नोकरी खराब करू का माई? अजब काम आहे यार.
मग पहिले काय बोलले तुम्ही? एक तर मग पहिलेच म्हणा नसतं लागत.
अरे पहिले पोटा पाण्याचा प्रश्न विचार करा, नंतर ते कपड्या लत्त्याचा विचार करायचा.
कपड्या लत्त्याचं नाही म्हणलं तुम्ही. काय म्हणलं मला? मी पाच मिनिटात तिकडे जातो आणि येतो. तिकडून आल्यावर बसले, तयारी करून बसली मी. आता येतीन मग येतीन, आता येतील. तिकडून तर आले पंधरा घंट्यानं. आता येतो मग येतो, आले तर आले. साडेसात वाजले तर पावणे आठ.
अ बिचारे काय बडबड लावली यार तू यार.
मग इथं पहिले काय म्हणलं तुम्ही?
अरे मी म्हटलं होतं मला टाइम भेटते म्हटलं जाऊ, पण आता मला टाइम नाही, मी काय करू आता त्याला?
इकडं मग पहिलेच नसतं म्हणा लागत ना मला. मी मस्त शांत बसली होती ना. मग एक तर म्हणतात मग मला नक्कम ना मग
माहीत चूक झाली रे बा, माहीत चूक झाली, चूक झाली माझ्याच्यानं की आता डबल म्हणणार नाही तुला कधी, ठीक आहे?
नका म्हणा मग काय म्हणता. जात जाईन मी लकी संग. लकी आम्ही दोघं मायाला का जात जाईन.
हो जा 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 हो.
हो हो, बाया जातात नवऱ्या संग, फक्त तुम्हालाच टाइम नाही. तुम्हीच ठेका घेतला ड्युट्या करायचा.
कशी बायको आहे रे यार, कशी तू क- समजत नाही का तुला काही?
नाही मला म्हणलं कोण तुम्ही मग पहिले? मग आता न्या ना, मी तयारी केली.
अरे मी म्हटलं होतं ना, मला असं वाटलं टाइम भेटला, टाइम भेटीन, टाइम भेटून तर जाऊ म्हटलं.
मग म्हणत जाऊ नका ना. तुम्ही काय म्हणलं?
ठीक आहे ना मग आता म्हणत नाही ना, याच्यानंतर म्हणत नाही ना.
हा नका म्हणून मग मी एकटीच जात जाईन ना.
हा जा जाय.
हा एकटीच जात जाईन, नाही तर लकी लकीला घेऊन जाईन.
हा, बस आता माई आता मा डोसकं खराब नको, मला काम करू दे.
मला नका सांगू, मला तुमच्या कामाचं नका सांगू. आज दहा वाजले तरी चालेल, पण मला न्याय म्हणजे न्याय. मी स्वयंपाक काहीच करत नाही, जा तिकडे. सांगू नका मला आता काही.
हा
बाया मार रोज जातात गाड्यावर, पाय तुम्ही अतून.
<laughs> तू पायाचं नको पाहू बिचारे, ते बाय नवऱ्याच्या नोकरीचं पाय ना जरासं.
अ मग मला म्हणता काहून तुम्ही?
<laughs>
मग मी तयारी करून बसली ना. एक तर पहिलेच नाही म्हणायला पाहिजे.
अरे ठीक आहे ना बाबा, बस झालं बिचारे, आता आता इतक्यासाठी रडावं लागते का?
रडत नाही मी, मी खाली रडू
काढल्या डोळ्यातून असा.
मी नाही. नेहमीच आहे तुमचं निरा. आता नेतो, सकाळी नेतो, आता
चाल बरं चाल, जाऊ दे बा, आता नोकरी गेली तिकडे ते घ्यायले. चल उठ, उठ लवकर चल.
मी नाही.
चल चल उठ लवकर चल.
आता मी येतो नाही, जा
बस मग आता बडबड बंद कर बाबा, बस कर आता, मला डोसकं दुखू नको.
जा जा कुणालाही घेऊन जा, जा. मी येतो नाही आता तुमच्या संग.
होय आता कोण येईन माझ्यासोबत?
कोण नाही तुमच्या संग. तुम्हाला पहिले नोकरी आहे, मग बायको आहे.
<laughs>
बी
कसं समजावं तुला आता मी?
मला नका समजा, मी कसं समजा करत बसा तुम्ही तुमचे काम. सांगू नका, माझ्या संग बोलू नका आता.
रूठ के यू.